Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Shravan special white कलरची साडी विकत घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्हाईट साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. संपूर्ण व्हाईट प्लेन साडी आणि त्यावर व्हाईट रनिंग ब्लाऊज हा लुक खूपच सिम्पल आणि कंटाळवाणा वाटतो. जर तुमची प्लेन किंवा चिकनकारी वर्कची साडी असेल तर त्यावर तुम्ही हेवी डिझायनर पॅटर्नचा किंवा साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये गडद कलरचा ब्लाऊज घालण्यासाठी निवडा, जेणेकरून तुमचा साडीतील लुक उठावदार आणि आकर्षक दिसेल. साड्यांमध्ये फ्लोरल प्रिंट वर्कच्या साड्यांचा ट्रेंड हा नेहमीच असतो, त्यामुळे तुम्ही व्हाईट कलरमध्ये फ्लॉवर प्रिंट्समध्ये न्यू कलेक्शन ट्राय करू शकता. दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये अशा साड्यांचे पॅटर्नही खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि आता तर ओमरे पॅटर्नच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही व्हाईट कलरमध्ये ओमरे पॅटर्न देखील ट्राय करू शकता. शिफॉन, जॉर्जेट, कॉटन अशा फॅब्रिकमध्ये व्हाईट कलरच्या साड्यांचे भरपूर कलेक्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहे. या फॅब्रिकच्या साड्या आरामदायी असतात आणि कॅरी करायलाही सोपे असतात. नाजूक लेस बॉर्डरच्या अशा साड्याही खूप अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी वाटतात. जॉर्जेटच्या अशा फॅन्सी साड्याही तुम्ही खरेदी करू शकता. ही साडी जरी बॉर्डरमध्ये असून साडीच्या पदराला गोंडेही दिलेले आहेत आणि या साडीवर ब्लाऊज हा सिल्कचा एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. अशा फॅन्सी लुकच्या साड्याही खूप सुंदर दिसतात. सॉफ्ट लिननच्या अशा साड्याही खूप रिच आणि क्लासी दिसतात. अशा सिल्वर जरी बॉर्डरच्या एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्कच्या या साडीवर सुरेख सध्याचा ट्रेंडिंग इकत ब्लाऊज पीसही दिलेला आहे. व्हाईट साडी आणि पिंक ब्लाऊज हे तर सध्याचे ट्रेंडिंग कॉम्बिनेशन आहे. या कलर कॉम्बिनेशनच्या लुकच्या साड्या अंगावर खूपच खुलून दिसतात. सध्या ज्यूट ऑर्गॅन्झा साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या फॅन्सी लेस बॉर्डरमध्ये असून या संपूर्ण साडीवर थ्रेड आणि सेक्विन वर्क केलेले असते. या साड्या लाईट वेट म्हणजेच अगदी हलक्या असून दिसायलाही तितक्याच मॉडर्न दिसतात. या साडीसोबत चिकनकारी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. पार्टी फंक्शन्समध्ये देखील अशा साड्या तुम्ही कॅरी करू शकता. व्हाईट साडी स्टाईल करताना मोनोक्रोमॅटिक लुक असेल तर त्यावर सुंदर oxidise jewellery, multi colour jewellery किंवा मोत्याची ज्वेलरी स्टाईल करून तुम्ही लुक अधिक इन्हान्स करू शकता. तसेच सिम्पल प्लेन साडी असेल तर त्यावर साडीला मॅचिंग व्हाईट कलरचा ब्लाऊज न घालता कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लाऊज घालणे प्रेफर करा. त्यामुळे तुमच्या सिम्पल साडीलाही न्यू लुक मिळेल. तसेच मैत्रिणींनो, व्हाईट साडीमध्ये तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक हवा असेल तर साडीवरील ब्लाऊज हा आकर्षक पॅटर्नचा, फॅन्सी पॅटर्नचा शिवून घ्या. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये आणि ब्लाऊजच्या नेकमध्ये तुम्ही क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.